ठाकरे बोलतायत आपण थेट जाऊया त्या सगळ्यांची आज चर्चा झालेली आहे मला वाटतं दोन तीन महत्वाचे आहेत ट्रॅफिकचा एक विषय होता जाहिरातींचा एक विषय आहे तिसरा विषय म्हणजे नक्की डीजे म्हणजे काय कारण अनेक ठिकाणी दहाची जरी डेडलाईन असेल तरी आधीच हे प्लग आणि वायर काढले जातात किंवा स्पीकर काढले जातात ह्याच्यावर देखील मी सी पी साहेबांना पण एक पत्र लिहिलेलं आहे त्यांच्याबरोबर थोडं एक मला संवाद करायचा आहे की ही मंडळ जे गणेशोत्सव साजरा करतात त्याच्यानंतर नवरात्र साजरा करतात नक्की डीजेची परिभाषा काय आहे आणि काय चालतं काही नाही चालत हे आत्तापासून मंडळानं करणं गरजेचं आता एक बघा ना महत्वाची गोष्ट हीच आहे की मराठमोळा सण आहे आणि त्याच्यात मुंबई महानगरपालिकेने मध्यंतरीच्या काळात ते पंधरा हजार रुपये खड्ड्यांसाठी देखील त्यांनी लावले होते आता हे सो कॉल्ड हिंदुत्ववादी सरकार आहे हे मतांचं सरकार हे निवडणूक आयोगाचं सरकार हे क्लिअर झालं शकुंदराणीचं सरकार हे करणार नाहीत हे नुसतं नाटक रद्द आहेत हे पुढे काही करणार नाही निवडणूक आयोगावरती ज्या पद्धतीनं अनेक गोष्टी पुढे येतात या बाबतीत मनसेनं आज मुख्य निवडणूक आयोगा आयोगाच्या आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी सुद्धा था या बाबतीत सगळी व्यक्त केलेली आहे भाजपने पण हे सांगितलं होतं आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदाच्या आधी भाजप देखील अग्रेसर होतं की बॅलेटवरच निवडणुका व्हाव्यात त्यांनी जिंकायचं रसायन काढलं आणि आता त्यांना बॅलेट काय तुम्ही चंद्रावर पण वोटिंग घ्या भाजपचे लोक जाऊन तिथे मतदान करून येतील असं त्यांनी ती सिस्टीम बसवलेली आहे शकून राणे आता पाच वेळा मतदान आहेत एक त्या मिंता देवी काय त्या एकशे चोवीस वर्षाच्या जगातल्या सर्वात वयस्कर महिला दिसतात पंचवीस सारख्या आहेत एकशे चोवीस एकशे पंचवीस हे असे सगळे जे काही घोळ हे आम्ही पकडलेले आहेत हे घोळ तर आहेतच ह्याचसोबत आम्ही मागच्या आठवड्यात देखील इथे पत्रव्यवहार केलेला आहे आणि जवळ गरज पडली तर रस्त्यावर पण उतरू पण इथे आता व्ही व्ही पॅट पण काढून टाकण्याचा प्रयत्न हे इथे निवडणूक आयोग करत आहे नेमकं निवडणूक आयोगाने ठरवावं की निवडणुका घ्यायच्या आहेत की सरळ ठराविक त्यांचे जे ओळखी पाळखीचे लोक आहेत त्यांना जाहीर करून टाकायचं की हे जिंकले देशभरात देशभरात होणार पण मुख्य निवडणूक आयोग हे दिल्लीत बसतं निर्लज्जपणा हा दिल्लीतून होतो म्हणून तिथे झालं आदित्यजी जल जीवन जल जीवन जो कंत्राटदार होते त्यांनी सांगली एकाने जे ती आत्महत्या केली होती आता या संदर्भातलं पत्र माताच्या हाती आलं आहे एकीकडे केंद्र सरकारने पैसे दिले हात वरती केलेले आहेत पस्तीस हजार कोटींची थकबाकी राज्य सरकारकडे फाईल आली वित्त विभागाने सुद्धा ती फाईल डावलून दिलेली पस्तीस हजार कोटींचं असंच तुम्ही माहिती काढा पीडब्ल्यूडी मध्ये देखील आहे आमच्याकडे वरळीमध्ये बीडीडी आहे पोलीसच्या सगळे क्वार्टर्स आहेत तिथे स्वच्छता असेल किंवा इतर काही दुरुस्तीची कामं असतील कॉन्ट्रॅक्टर हल्ली कोणी पुढे काम घ्यायला का तर सरळ सांगतात तुम्ही थकबाकी घेवता तुम्ही पैसे देत नाही हे आहेत म्हणजे आता सुनील शिंदे जी इथे आहेत मी आहे आम्ही दोघे ज्यामध्ये ऑफिसमध्ये जातो की हे काम नाही झालं ते काम नाही झालं अधिकारी सरळ आम्हाला सांगतात की साहेब कॉन्ट्रॅक्टर कुणी टेंडर भरत नाहीये का तर पैसे वेळेवर दिले जात नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय खोके खोके काही काही लोक बॅग घेऊन वगैरे बसतात पण कॉन्ट्रॅक्टर्स जे खरोखर कॉन्ट्रॅक्टर्स आहेत लाडके कॉन्ट्रॅक्टर्स नाही खरे कॉन्ट्रॅक्टर्स त्यांना पैसे मिळतात अनधिकृत बांधकामांचा दंड जो आहे हा घेणार नाही माफ केलेला आहे कशा परिपत्रक नगर विकास खात्याकडनं काढले गे कशा पद्धतीनं बघताय तुम्ही मला वाटतं एक महत्वाचं याच्यात की अनधिकृत बांधकाम ही एक गोष्ट झाली जी अनधिकृत मुख्यमंत्री राहिले त्यांच्याबद्दल काय त्यांनी उत्तर द्यावं आम्हाला पंधरा ऑगस्ट लागस्ट मग ते लिंबूंचं काय झालं ज्यूस तरी बनवलं का त्यांनी ऑगस्टला कल्याण ते दिल्लीत जात असताना सीएसएफ ने नुसतं खाकेत ते रुमाल असतो त्याच्यात काय काय ते पाहावं जाधवांच्या वक्तव्यावरून राजकारणात नव्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत केलं जाते असं वगैरे वगैरे नाही मी ऐकले नाही अजून ते वक्तव्य ऐकलं पुरुष आम्ही ह्याचा कडकडून विरोध करू ह्याच्यात पंधरा ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही आयुक्तांना बिलकुलही नाही लोकांनी काय करावं काय नाही करावं काय खावं काय नाही करावं काही नाही खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही आम्ही जाहीर आवाहन करतोय की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं ह्याच्यात व्हेज नॉनव्हेज हा वादच नाहीये अनेक लोक व्हेज खातात ना त्यांना विरोध नाहीये पण जे नॉनव्हेज खातात जे आमच्यासारखे लोक नॉनव्हेज खातात आमचे अगदी पाहिलं तर कल्याण डोंबिलीमध्ये जे आमचे आग्रिकोळी बांधव आहेत ते काय करणार त्या दिवशी आणि हे तुम्ही काय आमच्यावर व्हेजिटेरियनिझम लागताय आमच्या राज्यातून येऊन आमच्यावर तुम्ही लागत है। आहे त्यांनी संपर्क साधलाय आणि ते असं म्हटलं की दोन्ही बंधू जर एकत्र आले तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही पण सध्या स्थितीत राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत मग अजून त्याच्यात अजून काय बोलायचं नाही आता फॅक्च्युली जे काही बोल का मारा ते बोलले पण चिंता करू नका महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल सगळे जे काही पक्ष या देशात आपण पाहतो लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे कारण लोकशाही नाही राहिली तर इथे कुठचे विषयच राहणार नाही तुम्हाला आवाज उठवायला काही संधीच मिळणार नाही मुंबई महापालिकेच्या शाळेचे विषय समोर येत आहेत या शाळेची इमारत मोडकळी चाललेली आहे मला अजून एका शाळेचा तसाच विषय पाठवला होता तो देखील आम्ही घेतला होता मुख्य गोष्ट हीच आहे आपण आपल्याला आठवत असेल आमच्या काळात मग मराठी शाळा असतील किंवा इतर भाषिकांच्या शाळा असतील मुंबई महानगरपालिका जे चालवतं ते उत्तम दर्जेचं आम्ही करत होतो आणि जास्तीत जास्ती प्राधान्य हे आरोग्य आणि शिक्षणावर देत होतो चार म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे आपले मेडिकल कॉलेजेस आहेत दवाखाने आहेत तसंच शाळेंमध्ये आय बी आय जी सी एस सी बी एस ई बोर्ड आणले एस सी सी सोबत दहावीपर्यंत मराठी अनिवार्य करून देखील आणि हे सगळं होत असताना गेल्या दोन तीन वर्षामध्ये सरकार पडल्यानंतर ही सगळी यंत्रणा कशी कोलमडून पडलेली आहे हे आपलं दिसतंय मुख्य गोष्ट हीच आहे की एखादी इमारत दुरुस्त करायची की प्रायव्हेट कोणाच्या घशात घालायची हा निर्णय आयुक्तांना बिलकुलही नाही त्यांना अधिकार नाही मुंबई महानगरपालिकेची ना निवडणूक झाल्यानंतर लोकप्रतिनिधी आल्यानंतर हे सगळं ठरवलं जाईल आणि मुंबई हिताचं ठरवलं औरंगजेबा शिवसेना किंवा कोणीही आंदोलन करतात तेव्हा गुन्हे दाखल केले जातात जैन धर्मियांनी आंदोलन केलं आमचं म्हणणं एवढंच आहे तिकडचे स्थानिक जे कोण आजूबाजूचे रहिवासी आहेत त्यांचं म्हणणं देखील लक्षात घ्यावं राहुल गांधी राहुल हम प्रोटेक्ट कर बिल्कुल प्रोटेक्ट कर रहे हैं क्योंकि वोट चोरी हम सिर्फ हवा में कुछ बात नहीं कर रहे हैं बहुत सारे ऐसे लोगों को हमने दिखाया है जो वो आदित्य श्रीवास्तव है शकुन रानी है मिंता कोई देवी है मिंता देवी दुनिया में सबसे बुजुर्ग लेडी देश में 124 साल की फोटो कुछ अलग दिख रहा है ये इनका उम्र इनकी उम्र कुछ अलग दिख रही है वैसे ही अगर आप देखिए तो शकुन रानी ने पांच बार वोटिंग किया है तीन बार बेंगलुरु में और एक बार दो बार उत्तर प्रदेश में आज पालघर की एक केस आई है पांच वोटिंग ईपिक नंबर है तो ये सारी जो वोट चोरी है जिसकी वजह से भाजपा जीतते आई है पिछले पांच छह सात सालों में ये हमने पकड़ी है और इस पे कोर्ट में जाने की जरूरत नहीं है क्योंकि कोर्ट में भी कल ईसी ने कहा है, हमको आपको भी ये दस्तावेज नहीं देंगे तो क्या ईसी कोर्ट से भी ऊपर है हम तो कह रहे हैं कि हम सारे लोग है कि जनता से चुन के आए हैं और हमारा अधिकार है ये हक बनता है कि चुनाव आयोग हमें जवाब दे क्यों हम इधर उधर जाए जा पाकिस्तान की बात है पाकिस्तान धमकी दे रहे हैं अगर सिंधु नदी पर डैम बनता नहीं है ये मिसाइल मार के उड़ा देंगे बिल्कुल तो पाकिस्तान धमकी दे, दे रहा है लेकिन अपनी जो सरकार है भाजपा की जो सरकार है उनका जवाब क्या है उस धमकी को कि बीसीसीआई जाके क्रिकेट खेलेगी उनके साथ क्यों बीसीसीआई क्रिकेट खेले उनके साथ पिछले साल आपने देखा होगा बीसीसीआई के जो उच्च अधिकारी है वो वहां शाहिद अफरीदी हो या दूसरे सारे पाकिस्तानी क्रिकेटर्स हो उनके साथ पार्टी करे थे पिछले साल जो हमें बताया था कि हिंदुओं पर अत्याचार हो रहा है बांग्लादेश में उसी बांग्लादेश को बीसीसीआई ने बुला के इस देश में टेस्ट मैच खेली थी तो क्या बीसीसीआई देश के ऊपर है क्या बीसीसीआई हिंदुओं के ऊपर है क्या बीसीसीआई जो जवान अपने शहीद होते हैं उनकी शहादत से ऊपर है ये जवाब बीसीसीआई में दे क्या ये जवाब हो सकते हैं उनकी धमकी को कि हम जाके क्रिकेट खेलेंगे नहीं हो सकता है लगातार हम देखें कि कल्याण डोमोली का जो नगर निगम ने एक अलग का फरमान निकाला है कि कल्याण डोंगोली के जो महापालिका के आयुक्त है उनको सस्पेंड किया जाए जो भी हो मुझे पता नहीं वो कौन है क्योंकि वेज नॉन वेज ये मुद्दा उनका नहीं है स्वतंत्र दिन पे हम क्या खाए हमारा अधिकार है हमारा स्वतंत्र है वो नहीं हमें बता सकते कि वेज खाए नॉन वेज खाए हम तो बिल्कुल नॉन वेज खाएंगे हमारे घर में खाते हैं हमारे घर में नवरात्रि को भी हम हमारा जो प्रसाद होता है उसमें प्रॉन्स होते हैं मच्छी होती है, है क्योंकि ये हमारी परंपरा है ये हमारा हिंदुत्व है और वहाँ के जो आगरी कोई बांधे हैं वो कहाँ जाएंगे ये कोई धर्म की बात नहीं और ये कोई देश हित की बात नहीं है कि वेज नॉन वेज खाओ जो भी खाते हो घर में क्यों उसके बात करें What you're